मॉर्निंग गाईज, तर आज आहे आमच्या ट्रिपचा डे थ्री. किती सुंदर व्ह्यू दिसतोय गाईज. हे सगळे विलाज आहेत, आम्ही विला बुक केलाय. हा आमचा आहे. कसलं चिखल चिखल झालंय. ए हाय कर, व्लॉग चालू आहे, तू आला. अरे बापरे, शाहरुख खान. गुड मॉर्निंग गाईज, अजून एकदा. आता आम्ही पोहोचलोय महाबळेश्वरमध्ये. काल रात्रीच प्रवास केला, थांबलो आम्ही, मस्त आराम वगैरे केला आणि आता नाश्ता करतोय. त्यानंतर मग आम्ही जाणार महाबळेश्वरला. किती सुंदर व्ह्यू झाले, खूप मस्त. हाय, छान दिसतोय ना? कसं दिसतंय सांगा. <laughs> इथे आमचा नाश्ता चालू आहे, सगळे दिसत फोटो भेटतो, चहा वे मस्त भज, कांदा भजी आहे. हे बघा गाईज, बाहेर पाय पाऊस झाला आणि इकडे आम्ही भजी खातोय, खूप छान वाटतं. हे सगळं गुरु- गुरुकृपा ट्रॅव्हल्सने केलंय आणि यांनी आम्हाला जेवायला दिलं मस्त मस्त. काकू आमचं खूप छान जेवण करतात, पोट भरवतात. गाईज, आमचा विला किती सुंदर आहे बघा. हे आहे बाहेर पाऊस येतोय फार. <laughs> ही आहे मस्त मस्त बाल्कनी आणि ही आहे रूम अशी मस्त मस्त. ही आहे आमची अशी मस्त मस्त रूम. ही आहे रूम. हे रूममेट्स. थोडासा पसारा पडलाय, आता जायचं आम्हाला चेकआउट करायचं. हे आहे वॉशरूम, इकडे वॉशरूम, बेसिन आणि इकडे मी आणि इकडे अशी मस्त खिडकी आहे. नुसता ढगा आणि नुसतं झाडीच झाडी. तर आता आम्ही प्रतापगडच्या पायथ्याशी आहोत. हे बघा, धुकं बघू शकता किती जास्त. धुक्यामध्ये आमचे सुंदर सुंदर चेहरे दिसायला बघा बघायला भेटत असेल तुम्हाला.
लय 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 झालं, लय झालं.
<laughs> प्रतापगडाच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहोत. आता प्रतापगड चढतोय. अठ्ठ्याऐंशी लोक असे चालतायत.
हॅलो.
आताच मस्त फोटो काढला आम्ही हे आणि मी. आज हमारे ट्रिप का third day, third and last day. हमें बहुत मजा आया. आणि गुरुकृपा हॉलिडेज अँड ट्रॅव्हल्स कडून आम्ही आलेलो आहोत. त्यांनी आमची इतकी छान कमी रेटमध्ये एकदम छान झालं आमचं पूर्ण ट्रिप भारी झाली.
एकदम मस्त झालं.
तुम्ही पण गुरुकृपा हॉलिडेज अँड ट्रॅव्हल्स कडून बुक करा.
लगेच बुक करा. पावसाळा.
चाललंय लगेच लगेच.
येस, त्या फणसाचं दर्शन झालं.
उतेकर, मी गडावच राहतो. तुमच्या आशीर्वादाने शिवरायन बसून तेरावी पिढी आपली गडावर चालू आहे. आम्हाला दोन रुपये शिवकालीन मानधन आजही मिळत आहे सातारा संस्थानकडून. अत्यंत जावळीचं खोर, जावळी कुणाची? मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजा भवानी कुठेच नाहीये. तुम्ही आम्ही नेहमी घोषणा देतो, जय भवानी.
जय शिवाजी.
मावळ्यांचा आवाज वाटला नाही मला. चला, जय भवानी, जय शिवाजी असा आवाज पाहिजे. मला सांगा, तुम्ही तुमच्या आई बाबांना किती अरे तुरे म्हणता का?
नाही.
अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवरायांना शिवाजी का म्हणता? म्हणून मी घोषणेमध्ये बदल केला, जय भवानी जय शिवराय. अरे शिवाजी म्हणण्यापेक्षा आपण शिवराय म्हणू. एक ऊर्जा वाढली पाहिजे, शक्ती वाढली पाहिजे. चालेल ना?
हाय गाइस, ये मेरे को वीडियो बनाने को बोले सो है.
तर गाइस,
फिर वो मेरे को वीडियो नको नको बोले तो भी पीछे लोग को बनाने को बोले.
लेकिन ये तो ऑफ कैमरे में बहुत बोलते हैं गाइस, इसलिए मैंने बोला ऑन कैमरे बोल लो.
बोलूंगा, यहाँ भी बोलूंगा. जरा पैरा चढ़ रहे सो है, दम बहुत आ रहा है.
चलो,
दम जाने के बाद में बोलता हूँ मैं.
ये देखिए पैरा. अभी गाइड ने बहुत अच्छी सी माहिती दी है हमको.
जरा बूटा कच्चे हुए सो है पानी के वजह से.
कच्चे
बूटा जरा सूखे बाद में, पानी के बाद में, उसके बाद हम बोलते ज्यादा.
बोलले बोल.
आम्ही मावळे आहे.
आम्ही शिवरायाचे मावळे आहोत. हे बघा मागे एवढं मोठं दरी आहे. पडू का? नाही.
नाही, आमची घरं राहतील, नोकऱ्या एक तर नोकऱ्या शिल्लक नाही तर देणार जातो का तो पट्टा शिवकालीन आहे. तुम्ही बरोबर राजगडवरून भोरला येता, भोरमधून रायरेश्वरला येता, भोरमधून वर येता आणि महाबळेश्वर. आठवा कितवा धडा होता?
आठवा.
नववा धडा, त्रेचाळीस नंबरचं पान. आजही आजही तुम्हाला होतं पुस्तक, ते आजही आहे. आमच्या वेळेला आठवा धडा होता. आता माझं चोपन्न वय, माझ्या माझ्यापेक्षा जास्त वयाचे कोण दिसत नाही.
हे आहे काय?
एकोणसत्तर जन्म आहे, माझ्या एवढा तर कोणाचा जन्म दिसत नाही. पण नाईन्टीन फिफ्टी सेवन पंडित नेहरू आले तेव्हा तो रस्ता बंद केला. ज्या पाय आता गडाला, ह्या गडाला एकशे चौऱ्याहत्तर कोटी मंजूर झाले. शिंदे साहेबांनी गडाला एकशे चौऱ्याहत्तर कोटी मंजूर केले आणि गडाचं काम चुन्यात चालू झालं. त्या दगडावर बघा सूर्य आणि चंद्र कोरलाय. चंद्र सूर्य असे परे शिवरायांची कीर्ती अमर राहिली पाहिजे. तिकडे कोपऱ्यामध्ये चोरवाट आहे. आपण आता जावळीमध्ये रायगडच्या काळ. तुम्ही बड्डेला काय खाता?
केक.
अरे वा. मग मला सांगा, तुम्ही देवापाशी दिवा लावता का विझवता?
लावता.
कुणाचे मावळे आहेत?
शिवरायांचे.
लेकी कुणाच्या?
जिजाऊंच्या.
मग मला सांगा, देवापाशी दिवा लावता का विझवता?
लावता.
घरामध्ये शुभ कामाला दिवा लावता का विझवता?
लावतो.
आपल्या हिंदू धर्मात दिवा कधी विझवतात माहितीये का तुम्हाला? माणूस तुम्ही दिवा कधी विझवता माहितीये का?
हो.
मित्राचा मैत्रिणीचा बर्थडे आला, मस्त केक आणता, केकला सजवता, त्याचा फोटो काढता, मध्ये त्याचा काय लावता? कॅन्डल लावता, सगळ्यांना जमवता आणि काय करता? कॅन्डल फुंकता आणि बाकीचे टाळे वाजवतात. बरं झालं मेला आणि बरं आज बसतं दिवा विजवाल, आपला मित्र मैत्रीण विज विजवत आहे.
नाही.
बर, दिवा विजवून झाला की त्याच्या हातात सुरी देतात.
काप.
फोटो कुणाचा असतो? कापतो कुणाला? वाटतो कुणाला?
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी मावळ्यांची फौज पावली.
गाईज, माहिती आहे का?
चंदनगड, मंडणगड,
गड दिसत.
गड, रसाळगड, महिपतगड आणि मकरंदगड, चौदा किल्ले गडाच्या बाजूला. आता इकडे उन्हाळ्यात आला की महाबळेश्वर दिसतो, ऑर्थर स्ट्रीट, एल्फिन्स्टन, लॉडविक, किर्तन, मुंबई पॉईंट. आम्हाला इथं महाबळेश्वर दिसत नाही, इंग्रजीच्या बापाला मुंबई काय दिसली?
अंगात आलं वाटतं त्यांच्या. भवानी माता मंदिर कुठं? नगारखाना म्हणजे तिथं नगारा वाजतो. भवानी मंदिर म्हणजे तिथं भवानी असते. दीपमाला म्हणजे तिथे दिवा लावतात. कळलं का? इकडे आहे हॉटेल.
केक आणायचं का? तलवारीने कापायचा. पण आता आपण बघतो काही घरी तलवारीनेच केक कापतात. ते स्वतःला कापा, लोकाला वाटा. ही आपली संस्कृती नाही. आपल्यामध्ये कोण बेकरीवाला नाही ना, तर मला काय नाही, माझी तलवार माझ्याच घुसवते.
भवानी मंदिरात पोहोचलो. वेळ कमी आहे म्हणून आपण फास्ट चाललोय. नेक्स्ट टाइम.
शाळीग्राम दगडाची मूर्ती आहे, अष्टभुजा आठ हातामध्ये प्रभू राम आहेत, महाभारतात अर्जुन आहेत. रामायणमध्ये प्रभू रामाने बाण मारला तर अनेक बाण व्हायचे, आपण टीव्हीला पाहिले, इजा मिळाला नाही. इंग्लंडला तलवार आहे, तिला असे हिरे मानक मोती आहेत, अशा ह्याला हिरे मानक मोती आहेत. आता सांगा हे कशासाठी असते, याला काय म्हणतात? नख म्हणतात. हे नख कशासाठी असतं? ढाल अशी तोडण्यासाठी आणि मागच्या पोटात मारण्यासाठी असं ते नख असतं. ह्याला जर तुम्ही हिरे मानक मोती लावली, ह्याला जर हिरे मानक मोती लावली तर तुम्ही लढाईवर घेऊन जाणार आहे का? ती राज्याभिषेकच्या वेळी बनवली तलवार आहे. ती इंग्लंडला तलवार आहे, ती राज्याभिषेकची, त्या लढाई तलवारीत लढाई केलेली नाहीये. आतमध्ये तलवार आहे, ती स्वराज्याच्या चौथ्या सेनापतींची. पहिले त्यांचं नाव आहे मानकोजी दहातोंडे, दुसरे नेताजी पालकर, तिसरे प्रतापराव गुजर. वेडात वीर दौडले एक सात. आमच्या वेळेला आम्हाला दहावीला कविता होती, मला वाटतं तुम्हालाही काही जणांना असू शकेल, होती ना, वेडात वीर दौडले एक सात.
हो
आणि चौथे सेनापती हंबीरराव, गाव कराड शेजारी तळबीड. तुम्ही आता कोल्हापूर कराड मार्गे जाणार असाल तर तळबीडला अवश्य भेट द्या. रस्त्यातून अडीच किलोमीटर गाडी आतमध्ये फक्त न्यायची. हंबीरराव मोहितेची समाधी आहे, तिथे एक तोप गोळा आहे. तुम्ही कालच शिवतीर्थ रायगड पाहिला का?
हो,
चालत गेला का पायी गेला?
दोन्ही.
दोन्ही एकच. रायगडला जगदीश्वराचं मंदिर दिसायला कसं आहे?
त्याला तिकडे सरक म्हणा. टोपीच येईल, त्यांचं तोंड येत नाही.
ती डिझाईन कशी दिसते?
तिकडे तिकडे.
बहिर्जींना विचारलं मला महादेवाला जायचंय, पण महादेवाचं मंदिर दिसत नाही. बहिर्जी म्हणले समोर दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे. हे कसं शक्य? ही तर मस्जिद आहे. शत्रू मंदिरं पाडायचं.
पाडलंच तर पाड, तुझं पाड, माझं शाबूत राहू दे. डिझाईन तशी आहे. दरवाजे छोटे बनवले. देवापाशी जाताना नतमस्तक होऊन जा, कारण राजांना आग्र्यात राजांना आग्र्यात ते कळालं, कारण राजांची हाईट कमी होती, ज्याची मूर्ती लहान त्याची कीर्ती महान. राजांची उंची कमी. औरंगजेबने शिवरायांना आग्र्यामध्ये शेवटच्या लाईनला उभं केलं. जो यायचा तो शिवरायांच्या समोर वाकून पुढे जायचा. ते धिप्पाड ना. महाराष्ट्रात आले, मंदिराचे दरवाजे पाडले, देवापाशी जाताना वाकून जा म्हणून दरवाजे छोटे. तुम्ही काल जगदीश्वराचं मंदिर रायगडला पाहिलं, त्याचा दरवाजा आतमध्ये जाताना ताट मानून गेले की डोकंच फुटलं पाहिजे.
हो,
तीन नंबरला पहार, अशी पहार खान वाकवायचा. बिचारा जेवायला बसला, बोकड खायचा. कुटुंब छोटं होतं, sixty four wife, forty three मुलं, त्याच्यामुळे म्हणजे चाळीस किलो आदुली पायली चिपट मापट शेर मन, एकावन्न किलो सुवर्ण कलश आहे.
आपल्याला संधी आज दिली म्हणल्यावर एवढं हे करू नका. चला, पुढचे स्पॉट कमी करा हळूच आहे.
बघा ही पालखी आहे. तर गाईज, हे प्रतापगडवरचं भवानी मंदिर आहे. हे बघा, आत्ताच माहिती सांगितली आपल्याला. हे मागचा दरवाजा, इकडे प्रदक्षिणा घालायचं एक. ए बापरे, माहितीच नाही मला पाणी आहे. हा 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 हे बघा गाईज, किती सुंदर ग्रीनरी झाली आहे. म्हणजे इथं कलर द्यायची काहीच गरज नाही भिंतींना, तसं ऑलरेडी कलर झाला.
तीस वर्षात तीनशे साठ किल्ले घ्यायचे, त्यात एकशे अकरा किल्ले बांधायचे. आपण साधं घर बांधू शकत नाही.
आता एक माकड भेटलेला, तो हळू हळू मी फोटो काढत होते, तिथून आतून गेला. त्याला मी भीतर झाले असं थांबलेले, मी ते फ्रीज झाले होते. चला माहिती ऐकूया. हे बघा माकड किती छान फोडून खात आहे. आपलीच प्रजाती प्रजाती आहे बघा.
मुलींना आपण मावळा लढाईवर असायची.
कोण दोघे ते नवरा बायको? मस्तच. इथं आमच्या एका मेंबरला टाळी दिली माकडाने, असं हाय फाय. हे बघा स्वर्गच स्वर्ग, बघायचं स्वर्ग बघा.
हा
हे बघा किती
सिंधुदुर्ग.
पोतं पॅक करायचे आणि तुमच्या मागे फेकून द्यायचे.
स्वर्गात
सावकाश उभे राहा, वाकू नका.
तुम्ही पण जाल बिन पोत्यात.
तटबंदी
अरे माझ्या हातात पोचव ना, पण तुझं पोचलं
तटबंदीच्या बाहेर तुम्ही हात बाहेर काढला, तुम्हाला वारा जाणवतो.
जाणवलं का? हे बघा गाईज, आवाज ऐक कसला आवाज येतोय. माझ्या तर केस असं भूतासारखे उडाले तेवढं. एसी आहे, A C proper A C, full A C आणि ते पण दिसतंय पण. किती सुंदर आहे, फोटोसाठी बनवलं. चला. तो तरी मस्त. इकडे तोंड करून घे. तर गाईज आम्ही आलोय प्रतापगड चढून, खूप मजा आली आणि आता बसून आम्ही जातोय महाबळेश्वरला. हे आमच्या बिलामध्ये वापस आलोय आणि हे मुलांच्या बिला स्विमिंग पूल आहे. रात्रीच्या जेवणासाठी आलोय. हाय गाईज, तर आमचं जेवण झालं आता मस्तपैकी आणि आता आम्ही निघालो सोलापूरकडे. तर आम्हाला या ट्रिप मध्ये खूप खूप मजा आली. गुरुकृपा हॉलिडेज अँड ट्रॅव्हल्स तुम्ही आत्ताच बुक करा आणि तुम्ही पण तुमची ट्रिप खूप एन्जॉय करा. Bye bye guys. Hi guys, तर आम्ही आता वाईमध्ये आणि या डोंगराच्या ठिकाणी थांबलोय. आम्हाला वाईचं स्टँड म्हणून डोंगराच्या ठिकाणी उभा केलं, पण आम्ही आता चहा करून पिणार आहे मस्त डोंगराच्या ठिकाणी मस्त मस्त.
खोटं बोलती हो, ते चहा बी काय नाही. टायर गरम झाले म्हणून थांबले.
अरे
कैसे?
अरे नाही, त्यांनी मला बोलले आता जस्ट मी बोलले त्यांच्याशी, ते म्हणले की आपण चहासाठी थांबलो. मी म्हणले छान आहे, मी व्हिडिओ बनवते तेवढाच. मग बनवलं तर हे बघा आता जस्ट. हात हात.
आता आता बाय कर, आता बाय कर सगळ्यांना, बाय.
Bye guys. आमचा ड्रोन कुठे गेला? तिकडे आहे आमचा ड्रोन. हे बघा आमचा ड्रोन, त्याच्याने आता शूटिंग. एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक.
ए बाबा, हे पण याचे अजून दोन, हे दोन पण घेऊन येते. हा हा एवढं पण करायचं तर कर जा.
Bye bye guys.